सोयाबीन पिकावर पिवळा मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव दिसून आल्यास प्राथमिक अवस्थेमध्ये व्हायरसबाधित झाडं उपटून फेकून द्यावीत, नष्ट करावीत. तसंच शेतामध्ये पिवळे चिकट सापळे लावावेत. तसंच तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार बीटासायफ्लुथ्रीन अधिक इमिडॅक्लोप्रिड 7 मिली किंवा थायोमिथोक्झाम अधिक लॅम्बडासायहॅलोथ्रीन 2.5 मिली प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. तूर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्यास ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची 50 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून झाडाच्या बुंध्याशी आळवणी करावी. तूर पिकामध्ये तापमान आणि आर्द्रतेच्या वाढीमुळे किडीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. शेंडे गुंडाळणारी अळी, पाने कुरतडणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास नियंत्रणासाठी निंबोळी अर्क 5% किंवा क्विनालफॉस 25 AF 1.6 milli किंवा इंडोक्झाकार्ब 15.8 EC 0.7 milli प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. हळद पिकामध्ये कंदमाशीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास क्लोरोपायरीफॉस 25 मिली किंवा क्विनालफॉस 25 मिली प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. संत्रावर्गीय पिकांवर म्हणजे संत्रा, मोसंबी, लिंबू यासाठी खालील किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. नंबर 1 फळातील रस शोषणारा पतंग, नंबर 2 फळमाशी, नंबर 3 कोळी, नंबर 4 पाने खाणारी अळी. त्यासाठी फळातील रस शोषणारा पतंग या नियंत्रणासाठी प्रौढ पतंगांना आकर्षित करण्यासाठी 20 ग्रॅम मिलिथिऑन अधिक 200 ग्रॅम गूळ किंवा फळांचा रस प्रति 2 लिटर पाण्यामध्ये मिसळून विषारी द्रावण तयार करावं. हे मिश्रण एखाद्या प्लास्टिक ट्रेमध्ये ठेवून त्यावर प्रकाशाची व्यवस्था करावी. असे प्रकाश सापळे बनवून बागेमध्ये ठेवावेत. गळालेली फळं गोळा करून मातीमध्ये दाबून नष्ट करावीत. याशिवाय कडुलिंबाच्या ओल्या पानांमध्ये गोवऱ्या टाकून बागामध्ये संध्याकाळी 6 ते रात्री 10पर्यंत निरनिराळ्या ठिकाणी धूर करावा. फळमाशीच्या नियंत्रणासाठी नर फळमाशीला आकर्षित करून नष्ट करण्यासाठी सापळा तयार करावा. त्यासाठी 5 मिली इथाईल युजेनॉल अधिक 20 मिली मॅलाथिऑन आणि 20 मिली क्विनॉलफॉस प्रति 10 लिटर पाण्यात द्रावण बनवावं. हे द्रावण रुंद तोंडाच्या बाटलीत ठेवून अशा एकरी 10 बाटल्या झाडावर अडकून ठेवाव्यात. दर 7 दिवसांनी बाटलीतील द्रावण बदलावं. कोळी या किडीचा प्रादुर्भाव दिसताच डायकोफॉल 18.5 EC 20 milli, प्रॉपरगाईट 20 EC 10 milli किंवा इथिऑन 20 EC 30 milli किंवा विद्राव्य गंधक 30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. आवश्यकता भासल्यास दुसरी फवारणी 15 दिवसाच्या अंतराने घ्यावी. पाने खाणारी अळी याच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट 30 EC 15 milli किंवा सायपरमेथ्रिन 25 EC 10 milli प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. मोसंबी संत्रा पिकावर फायटोपथोरा ब्राऊन रॉट हा फळांचा रोग आहे. सततचा पाऊस, ढगाळ हवामान आणि पाण्याचा निचरा न होणाऱ्या शेतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतो. सुरुवातीला फळांवर पाणी शोषण केल्यासारखे चट्टे दिसून येतात, नंतर मऊ होऊन पिवळट तपकिरी रंगाचे दिसू लागतात. उच्च आर्द्रतेमुळे फळांच्या पृष्ठभागावरती बुरशीची वाढ होते. अखेरीस संक्रमित फळ खाली पडतात. ब्राऊन रोट रोगाचं प्रमाण कमी करण्यासाठी कॉपरयुक्त बुरशीनाशकाची 1% बोर्डेक्स मिश्रण किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम किंवा जास्त प्रादुर्भाव झाल्यास फोसेटिल ॲल्युमिनियम किंवा मेफेनॉक्झाम MZ 25 milli प्रति 10 लिटर पाण्यातून फवारणी करावी. रासायनिक कीडनाशके वापरण्यापूर्वी लेबल क्लेम शिफारशीची शहानिशा करून लेबल क्लेम शिफारशीनुसार सुरक्षित कीडनाशक तंत्राचा अंगीकार करून कृषी विज्ञान केंद्राच्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊन गरजेनुसार फवारणी करावी. अनेक रसायनांचे एकत्र मिश्रण करून फवारणी करू नये. आता पशुसल्ला. तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्यानुसार जनावरांचं लसीकरण करावं. सप्टेंबर महिन्यात आंत्रविषाराची लस देणं गरजेचं असतं. त्यापुढील पंधरवाड्यात तोंडखुरी आणि पायखुरी लसीकरण केलेलं असावं. पावसाळ्यात होणारे प्रमुख आजार आणि त्यावरील प्रतिबंधात्मक उपाययोजना. पोटफुगी या आजारात जनावराची डावी कूस फुगते, जनावर बेचैन होतं, खाणं आणि रवंथ करणं बंद करतं, सारखी उठबस करतं, टिचकीनं आवाज केल्यास टमटम आवाज येतो. हगवण जनावरास एकसारखे साधे अगर रक्त आणि शेण मिश्रित पातळ दुर्गंधीयुक्त शौचास होते, जनावर मलूम होतं. शेळीपालन. माज ओळखणारा बोकड गोठ्यापासून वेगळा आणि दूर ठेवावा. पैदाशीच्या योग्य नोंदी ठेवाव्यात. पैदाशीच्या माद्यांमध्ये परजीवींचं प्रमाण तपासावं आणि आवश्यकतेनुसार जंत निर्मूलन करावं. शेळ्यांचे वाढलेले खूर कापून घ्यावेत. लंपी स्किन डिसीज प्रतिबंध उपाययोजना. निरोगी जनावरांना या आजारांचा संसर्ग होऊ नये म्हणून बाधित जनावरं वेगळी बांधावीत. याचा प्रसार बाह्य कीटकांद्वारे होत असल्यानं आजारी नसलेल्या जनावरांवर तसंच गोठ्यामध्ये डास, माशा, गोचीड इत्यादींचं प्रमाण कमी करण्यासाठी आवश्यक औषधांची फवारणी करावी. गोठा स्वच्छ ठेवावा. गोठ्यात पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी. साथीच्या काळात बाधित भागातील जनावरं आणि मानवाचा निरोगी भागात प्रवेश टाळावा. गोठ्यास भेटी देणाऱ्यांची संख्या मर्यादित असावी. बाधित क्षेत्रात गाई म्हशींची विक्री, पशुबाजार इत्यादी बंद ठेवावेत. बाधित परिसरामध्ये स्वच्छता करावी. निर्जंतुक द्रावणाची फवारणी करून परिसर निर्जंतुक करावा. यासाठी 1% फॉर्मॅलिन किंवा 2 ते 3% सोडियम हायपोक्लोराईड यांचा वापर करावा. बाधित जनावराचा मृत्यू झाल्यास मृतदेहाची शास्त्रीय पद्धतीनं कमीत कमी 8 फूट खोल खड्ड्यात गाडून विल्हेवाट लावावी. लसीकरण. प्रादुर्भावग्रस्त भागापासून 5 किलोमीटर त्रिज्येत येणाऱ्या सर्व गावांमधील 4 महिने वयातील गाय, म्हैस या वर्गातील जनावरांना पशुतज्ज्ञांकडून रोगप्रतिबंधात्मक लस टोचावी. आधीच रोगग्रस्त असणाऱ्या जनावरांना लस टोचण्यात येऊ नये. आजाराची लक्षणं जनावरात आढळल्यास पशुपालकांनी त्वरित जवळच्या शासकीय दवाखान्यात कळवून तज्ज्ञांकडून योग्य उपचार करून घ्यावेत. गृहविज्ञान. सोयाबीन सोंगणी करतेवेळी सोयाबीन सोंगणी हातमोजाचा वापर करावा. मशरूम लागवड करण्यासाठी सोयाबीनचं कुटार शेतातून 5 ते 10 दिवसाच्या आत कोरड्या जागी साठवून ठेवावं. परसबागेमधील तण काढून टाकावं आणि आवश्यकतेनुसार पाणी व्यवस्थापन करावं. राष्ट्रीय पोषण माह 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. हे आरोग्य चांगलं राखण्यासाठी उत्तम सकस आहार घेणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि अशा आहारामधूनच निरनिराळे पोषण आपल्याला मिळत असतात. त्यामुळे लोकांमध्ये पोषणाबद्दल आणि आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा पोषण माह सुरू करण्यात आला आहे. याला इंग्लिशमध्ये न्यूट्रिशन मंथ असंही म्हणतात. भारतीय खाद्यपदार्थांच्या विविध स्वादांचा आस्वाद घेताना लोकांना अन्नामध्ये पुरेसं पोषण मिळावं हा यामागचा उद्देश आहे. दीर्घकाळ निरोगी शरीर राखण्यासाठी निरोगी आहार हा मुख्य आधार आहे. मानवी जीवनात पोषणाचं महत्त्व. मानवी शरीरासाठी जगण्यासाठी अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं. अन्नातून बरेच जीवनसत्व, प्रथिनं, लोह, मिनरल इत्यादी घटक जे आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि उत्तम संगोपनासाठी आवश्यक आहेत ते मिळत असतात. त्यामुळे आपण जर अन्नातून किंवा आपण जे काही आहार घेतो त्यातून मिळणाऱ्या पोषण तत्वांकडे दुर्लक्ष केलं तर आहारासंबंधीचे बरेच रोग उद्भवू शकतात. योग्य पोषणाचे फायदे. आपल्या शरीरात शक्ती निर्माण होते, निरनिराळ्या साथीच्या रोगापासून आपला बचाव होतो, आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते आणि वाढते. वाढत्या वयाबरोबर येणारे आजार हे लांबणीवर पडतात. सकस आहार ग्रहण केल्यानं आपलं मनसुद्धा प्रसन्न आणि सकारात्मक राहतं. योग्य पोषणामुळं आपलं आरोग्य चांगलं राहून वयोमर्यादा वाढते. विस्तार शिक्षण. शेतकरी बांधवांनी 1800 123 2175 किंवा 14426 या टोल फ्री नंबरवर कॉल करून शेतीविषयक माहिती मिळवावी आणि किसान साथी या पोर्टलवर आपली नोंदणी करावी. दोन्ही टोल फ्री क्रमांक पुन्हा एकदा 1800 123 2175 किंवा 14426. रजिस्ट्रेशन पूर्ण केलेले शेतकरी या नंबरवर कॉल करून आपले प्रश्न विचारू शकतात. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा होता सप्टेंबर महिन्याचा कृषीविषयक सल्ला कृषी विज्ञान केंद्र, सांगवी रेल्वे, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ 2 तर्फे. अशाच माहितीसाठी ऐकत रहा नवसंजीवन शिक्षण प्रसारक मंडळ दारव्हा, कृषी विज्ञान केंद्र, सांगवी रेल्वे, यवतमाळ 2 द्वारा संचलित आत्मा यवतमाळ यांच्या सहयोगाने radio Navsanjivani FM band 89.6 मेगाहर्ट्सवरून सांगवी रेल्वे परिसरातून साधारणतः 25 ते 30 किलोमीटर अंतराच्या.